Panvel तालुक्यातील कळंबोली परिसरात मनसेच्या पदाधिकाऱ्याच्या घरातून वेश्याव्यवसाय सुरू असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी धाड टाकून दोन महिलांची सुटका केली. या प्रकरणी घरमालक विवेक बोराडे, वय वर्ष अठ्ठेचाळीस, याला अटक करण्यात आली असून दोनशे आठ बाय दोन हजार सत्तावीस अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा कलम एकोणीसशे छप्पन कलम तीन चार सात अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अनैतिक मानवी कक्षाच्या पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बनावट ग्राहकाद्वारे तेरा सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजता सेक्टर नऊ कळंबोली येथील पहिल्या मजल्यावरील घरावर छापा टाकण्यात आला. येथे विवेक बोराडे आपल्या घरात वेश्याव्यवसाय चालवत असल्याचे उघड झाले. पोलिसांनी घटनास्थळावरून दोन पीडित महिलांची सुटका केली असून आरोपीकडून रोख नऊ हजार रुपये व मोबाईल जप्त करण्यात आले. या प्रकरणी मनीषा संदीप पावडे, पोलीस हवालदार, अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष, गुन्हे शाखा, बेलापूर, नवी मुंबई यांच्या फिर्यादीवरून नवी मुंबई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस पृथ्वीराज घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. पोलिसांनी परिसरातील नागरिकांना अशा प्रकारच्या गैरकृत्यांची माहिती तात्काळ कळवण्याचे आवाहन केले आहे. या प्रकरणात राजकीय हालचाली होत असल्याचे नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.